नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज अंड्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथं मी बघा भाजून खोबरं घेतलेलं आहे, कांदासुद्धा एक भाजून घेतलेला आहे, थोडंसं तीळसुद्धा भाजून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे आणि अंडे घेतले ते. आता आपण हे पेस्ट करून घेऊया. बघा पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण फोडणीसाठी कढई ठेवून घेतलेली आहे. आता तेल ओतून घेऊया कढईमध्ये. कढईमध्ये बनवायची मैत्रिणींनो भाजी खूप छान अशी टेस्ट लागते. थोडं तेल जास्तच हे करायचं आहे जास्त. आता त्याच्यानंतर आपण पेस्ट टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. बघा आपली पेस्ट आता ओतून घेतलेला आहे. असं हलवत राहायचं त्याला, जोपर्यंत तेल सुटत नाही अंगाचं तोपर्यंत असं परतून घ्यायचं. जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यात काय टाकायचं नाही, कारण खूप जास्त टेस्ट लागते भाजी आपली. जास्त मसाला आपला शिजण्यात आला, भाजण्यात आला की खूप छान टेस्ट भाजी लागते. त्यामुळे खूप छान आधी मसालाच भाजून घ्यायचा आहे आपण. बघा बघा आपला मसाला आणि तेल सोडला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता हळद ॲड करून घेऊया. बघा खूप छान असा कलर येतो. बघा खूप छान असं झालेलं आहे. आता आपण जिरा पावडर आणि सुहाना मसाला टाकून घेऊ याच्यामध्ये, असं परतून घेऊया. आता काळं तिखट ॲड करून घेऊ ह्याच्यामध्ये. चवीनुसार आपल्या ॲड करून घ्यायचं काळं तिखट. तुम्हाला सपक किंवा तिखट कसं हवं असेल तसं तुमच्या आवडीनुसार. आता थोडंसं पाणी ओतून घेऊ ह्याच्यामध्ये, का तर मसाला थोडा आपला चिटकतो असतो खाली. असं परतून घ्यायचा चांगला पाणी ओतून थोडंसं. तोपर्यंत आपण अंड्याचे दोन भाग करून असं मधनं कापून घेऊ थोडे थोडेसे अंडे, असे थोडे थोडेसे काप करून घ्यायचे आहेत त्याचे मधून. माझ्यामध्ये भाजी गेली की छान टेस्ट लागते. बघा आपला मसालासुद्धा अगदी मिळून येणारी भाजी आहे ही आपली, का तर आपण तीळ टाकल्यामुळे खूप छान लागते भाजी आपली. अगदी मिळून येते, तसं अंडे एकीकडं आणि पाणी एकीकडं होत नाही आपल्या भाजीमध्ये. बघा आता आपण अंडे ॲड करून घेऊ ह्याच्यामध्ये.
बघा, अंडी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. असं 2-3 मिनटं जरा मीठ घालून असं परतून घ्यायचं अंडी. नंतर पाणी ॲड करायचं थोडंसं 2 मिनटानंतर. तसंच भाजीमध्ये असं तळलं सगळं मसाला ते ह्याच्यात तर खूप तरी बी येते आणि टेस्ट लागतं बरं का भाजी. तुम्ही बी करून बघा एक दिवशी. आणि मला नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का मैत्रिणींना. आणि व्हिडिओ आपला पूर्ण कंटिन्यू बघा. आता बघा, आपण ह्यात पाणी ॲड करू. असं थोडंसं परतू, अजून अजून थोडंसं पाणी घालू तुमच्या आवडीनुसार. आमच्यात पातळच लागतं, जास्त घट्ट खात नाहीत घरचे. बस. बघा, आता थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊया. कोथिंबीर ॲड केलेलं आहे आपण याच्यामध्ये. आता उकळेस तर बारीक गॅस ठेवून. बघा, आपली भाजी किती शिजायला लागलेली आहे छान. बघा, आपल्या भाजीला कटसुद्धा किती सुंदर आलेला आहे. बघा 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 मैत्रिणींना, बघा. एक 2 मिनटं जर अजून शिजून घेऊया, म्हणजे जास्त कट येतो याला. जशी भाजी शिजेल तसं कट येतं बरं का भाजीला मैत्रिणींना. तुम्ही बी करून खाऊ एकदा, बघा कशी लागते आपली रेसिपी. बघा कट, बघा किती तर्री तर्री सुटलेले आहे आपल्या भाजीला. बघा बघा, भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. बघा किती तर्री तरी सुद्धा झालेली आहे भाजीमध्ये. या तुम्ही पण खायला मैत्रिणींनो, गरमागरम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही. लिंबू कांदा घ्यायचा, कट्टन फोडायचा आणि पटकन चालू करायचं मैत्रिणी. चला तर, माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.